कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक बेधडक बातमी जी व्यवस्था बदलेल.
तुम्हाला दक्षिण रायगडचा विकास करायचा नाही, तुम्हाला या लोकांना कायमचे गरीब ठेवायचे. आजही माझा जो TRP वाढतोय, आजही माझ्याकडे लोकांचे जे काही डिमांड्स आहेत, निश्चितपणे ते तुम्हाला भावत आहेत, ते तुम्हाला तुम्ही जळताय, तुम्हाला असं वाटतंय की नाही मी प्रत्येक प्रश्नावरती लोकांच्या भावतोय आणि ते भांडण्याचा माझा हक्क आहे. तुम्ही मला आता भीती दाखवणार, माघाडी आहे, मग आपल्याला भांडायला नको. माघाडी आहे तर तुम्ही खासदार झाल्यानंतर आज वर्ष झालं माझ्या घरी किती वेळा आलात, किती वेळा कुठे तुम्ही मला मिटिंगला बोलवलं? म्हणजे प्रत्येकाला निवडणुकीसाठी वापरायचं आणि वापरून आपला कार्यभाग सांभाळायचा. माणिक जगतापजवळ बोलायचं नाही. अनेक गोष्टी माझ्याकडे आहेत, मला बोलायला लावू नका. तुमची ईडीची इन्क्वायरी संपली असं समजू नका. मला कोण सांगतो मी भाजपच्या वाटेवर आहे किंवा भाजपची सुपारी घेतलेली आहे. ज्याला कोणाला तुम्ही सुपारी बोलायला मला दिली, तो बोलताना त्याला पावसात घाम फुटला होता. काय माणिक जगताप भाजपच्या वाटेवर? अरे बाबा, ईडीची इन्क्वायरी लागू नये म्हणून किरीट सोमय्याचे पाय कुणी धरले? देवेंद्र फडणवीसचे पाय कुणी धरले? आमदार काय सांगतात मला की राशन आणि भाषण, आम्ही राशन देतो ते भाषण देतात. मी भाषण देतो एवढं तरी मान्य केलं ना तुम्ही? आता राशन तुम्ही देता, आणता कुठून कधी सांगितलं कुणाला? आता जिथं राशन आणताय ना तिथं बघा, आता एका एका कंपनीत 20-20 भेटायला लागले. आता राशन येईल तुमच्या. जर का तुम्हाला कोविडची भीती नाही, समाजाची भीती नाही, तर आमदार धारकाठीला का राहत नाही? का पळते सरकार राहणार? त्यासारखा भ्रष्टाचारी, नतद्रष्ट अशा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणी भेटणार नाही. अत्यंत करप्ट, मोस्ट अनरिलायबल पर्सन, कुणी त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. ज्यांनी बोट धरून राजकारणात आणला ते बॅरिस्टर अंतुलेंचा तो झाला नाही. ज्या मोठ्या भावानी वडिलांची सावली दिली ते अनिल तटकरेचा झालेला नाही. तर या ठिकाणी तुम्ही बाकीच्यांच्या बाबतीमध्ये काय मला सांगणार?
संपूर्ण रायगड जिल्ह्याला माहिती आहे की महाडमधील माजी आमदार माणिक जगताप यांना सुनील तटकरे यांनी कधीच मोठे होऊ दिले नाही. माणिक जगताप आपल्यापेक्षा मोठे होऊ नयेत म्हणून सुनील तटकरे यांनी कायम कुरघोडी केल्या. snehaljagtap यांनी मशाल हाती घेतल्यानंतर त्यांचा महाड विधानसभा मतदारसंघात दबदबा निर्माण होत होता. भरत गोगावले यांच्या वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना सहानुभूती मिळाली होती. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात तर सुषमा अंधारे यांनी snehaljagtap यांची बाजू घेत भरत गोगावले त्यांच्यावरती ताशोरे उडवले होते. आता महाराष्ट्राला कळले होते की snehaljagtap या माणिकराव जगताप यांच्या सुकन्या आहेत. महाड मतदारसंघात त्यांची पकड घट्ट होत असताना त्यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशांच्या बातम्याने सर्वसामान्य नागरिकांना शॉक बसला. लोक आपापसात कुजबुजू लागली, या मुलीला इतिहास माहीत नाही का? जिच्या वडिलांना तटकरे यांनी मोठे होऊ दिले नाही ते snehaljagtap यांचे भवितव्य घडवणार का? snehaljagtap या जर राष्ट्रवादीत गेल्या तर त्या स्वतःच करिअर संपवतील एवढं बाकी नक्की. आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विरोधात महाड मतदारसंघात तोडीत तोड नेता सध्यातरी दिसत नाही. बाकी महाड, पोलादपूर, माणगावचे भवितव्य मतदार राजाच्या हातात असेल एवढे.
कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक बेधडक बातमी जी व्यवस्था बदलेल.